स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. सनियंत्रण समितीकडून माथेरान हातरिक्षा चालकांवर होत असलेला अन्याय याबाबत आता येथील श्रमिक हातरिक्षा सेवाभावी संघटनेनं विधान परिषदेच्या आमदार डॉक्टर मनीषा कायंदे यांची दादर येथील कार्यालयात भेट घेतली असून आपली व्यथा मांडली आहे. दरम्यान कायंदे यांनी या हातरिक्षा चालकांचे म्हणणे ऐकून लागलीच रायगडचे जिल्हाधिकारी तथा सनियंत्रण समितीचे मानद सचिव किशन जावळे यांच्याशी फोनवर संपर्क साधलाय. माथेरानच्या हातरिक्षा चालकांना हातरिक्षेच्या अमानवी प्रथेतून मुक्ती मिळावी यासाठी महाराष्ट्र सरकारनं या हातरिक्षा चालकांना ई रिक्षा देण्याचा निर्णय घेतला. परंतु माथेरानच्या चढउताराच्या रस्त्यावर ई रिक्षा कशा पद्धतीनं चालतात याचा सनियंत्रण समितीला अभ्यास करायचा असल्यानं पहिल्या टप्प्यात वीस ई रिक्षांना मान्यता देण्यात आली होती. पायलट प्रोजेक्टला एक वर्ष पूर्ण झालं. सर्व ऋतूंमध्ये ई रिक्षा सुरळीत चालल्यानं उर्वरित चौऱ्याहत्तर हातरिक्षा चालकांना ई रिक्षाची परवानगी देण्यात यावी अशी मागणी विधान परिषदेचे आमदार डॉक्टर मनीषा कायंदे यांनी रायगडचे जिल्हाधिकारी तथा सनियंत्रण समितीचे मानद सचिव किशन जावळे यांच्याकडे केली आहे. श्रमिक रिक्षा संघटनेचे सचिव तथा सुप्रीम कोर्टातील याचिकाकर्ते यांनी आमदार मनीषा कायंदे यांना सांगितलं की वीस ई रिक्षापैकी पंधरा ई रिक्षा शाळेतील विद्यार्थ्यांना सेवा देतात. तिन्ही शाळेतील दोनशे चौऱ्याण्णव विद्यार्थी आणि चोवीस शिक्षक यांना सेवा देतात. त्यामुळे दिवसा अवघ्या पाच ई रिक्षा स्थानिक आणि जवळपास हजार ते बाराशे पर्यटकांना सेवा देण्यास कमी पडतात. त्यामुळे सातत्यानं प्रवाशी आणि चालकांमध्ये वाद होत असतात, कारण तासन तास ई रिक्षासाठी वाट पाहावी लागते. हातरिक्षा चालकांची अमानवी प्रथेतून कायमस्वरूपी मुक्ती व्हावी यासाठी पर्यावरणपूरक अशा ई रिक्षांची मागणी सुप्रीम कोर्टात केली आहे आणि कोर्टानं सनियंत्रण समितीला ई रिक्षांचे नियोजन करण्याचे आदेश दिलेत. दस्तुरी ते माथेरान रेल्वे स्टेशनपर्यंत ई रिक्षा प्रवाशांकडून पस्तीस रुपये घेते, तर हातरिक्षेचा दर पाचशे रुपये इतका असल्यानं कुणीही हातरिक्षेत बसायला तयार होत नसल्याचं रिक्षा चालक अंबालाल वाघेला, राजू गायकवाड, अली डोंगरे, चंद्रकांत चावरे आणि जहूर चिपाडे यांनी सांगितलं होतं. दरम्यान जिल्हाधिकारी आणि विधान परिषदेचे आमदार डॉक्टर मनीषा कायंदे यांच्यात फोनवर झालेल्या संवादात पायलट प्रोजेक्ट पूर्ण झाला असल्यानं पुढील आठवड्यात होणाऱ्या सनियंत्रण समितीच्या बैठकीत ई रिक्षांची संख्या वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही जिल्हाधिकारी जावळे यांनी आमदार मनीषा कायंदे यांना दिली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.